नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, सध्या सर्वत्र महाराष्ट्रभर हे अवकाळी पावसानं थैमान घातलेलं आहे. मित्रांनो, मागच्या 15 ते 20 दिवसापासून महाराष्ट्राच्या वेगळ्या वेगळ्या भागात अवकाळी पाऊस हा मित्रांनो चालू आहे आणि या महिन्यात मित्रांनो उन्हाळी कांदा हा मोठ्या प्रमाणात निघत असतो आणि या अवकाळी पावसामुळे या उन्हाळ कांद्याला मोठा फटका हा मित्रांनो बसत आहे. सध्या मित्रांनो काही शेतकऱ्यांची कांदा काढणी चालू आहे, काही शेतकऱ्यांची कांदा कापणीही चालू आहे. मात्र अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचा कांदा हा आपल्या शेतातच मित्रांनो उघड्या अवस्थेत पडून आहे. शेतकऱ्यांजवळ मित्रांनो कांदा झाकायच्या योग्य त्या सुविधा नाही आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान हे होत आहे. मात्र मित्रांनो, सरकारचं याकडे कुठलंही लक्ष नाही आहे. अवकाळी पावसाचा झोडपा शेतकऱ्यांना बसत असतानाच मित्रांनो नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्याही मागच्या 15 ते 20 दिवसापासून बंद आहेत. त्यामुळे तयार झालेला मालही शेतकऱ्यांना विकताना मित्रांनो मोठी अडचण येत आहे आणि हा मालही शेतकऱ्यांचा मित्रांनो तयार झालेला मालही हा मित्रांनो शेतात सध्या पडून आहे. मात्र याकडे कुठलंही सरकारच्या यंत्रणेचं हे मित्रांनो लक्ष नाही आहे. यामुळे शेतकरी हा निसर्गाच्या कोपाने तर मित्रांनो त्रस्त आहे, मात्र सरकारी यंत्रणेचाही शेतकऱ्यांना मोठा मित्रांनो फटका हा मित्रांनो बसत आहे. सध्या लग्नसराईची धामधूम आहे, शेतकऱ्यांनाही पैशाची अत्यंत गरज आहे. मात्र या खराब वातावरणामुळे आणि बाजार समित्यांच्या चालू बंदपणामुळे शेतकरी मित्रांनो मोठ्या आर्थिक संकटात हा सापडलेला आहे. तर मित्रांनो, कशी वाटली ही माहिती आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक.